नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव श्याम विजय मोरे आणि आज आपण चर्चा करणार आहोत कीटक व रोगांपासून पिकांचे संरक्षण कसे करावे याबद्दल. आपण पीक संरक्षणासाठी कुठेतरी एकात्मिक कीट व रोग नियंत्रणाकडे वळलं पाहिजे. एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन म्हणजे वातावरणाशी व निसर्गाशी समतोल साधून कीटकांची रोगांची संख्या ही आर्थिक नुकसान पातळी म्हणजे इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल खाली ठेवणं म्हणजे एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन करणं. आता सर्वप्रथम एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये 5 घटक हे महत्त्वाचे असतात. सर्वप्रथम पारंपरिक नियंत्रण, त्यानंतर तांत्रिक नियंत्रण, त्यानंतर जैविक नियंत्रण, त्यानंतर भौतिक नियंत्रण व सर्वात शेवटी रासायनिक नियंत्रण हे 5 नियंत्रण करू शकतो. सर्वप्रथम पारंपरिक नियंत्रणामध्ये जेव्हा आपण आपल्या शेतात कोणतंही पीक नसतं त्यावेळेस जमिनीची खोलवर नांगरणी करणे, ज्यामुळे आपल्या मातीमध्ये जे सुप्त अवस्थेतील कीटक असतील, अंडी असतील, हे उन्हाच्या प्रकाशात येऊन ते मरतील किंवा पक्षी त्यांना खाऊन टाकतील. त्याबरोबर क्रॉप रोटेशन करणं हा एक महत्त्वाचा घटक आहे, ज्यामुळे तिथल्या कीटकांची सायकल ही ब्रेक होण्यास मदत होते. त्यानंतर 2 झाडातील योग्य अंतर ठेवणं, त्यानंतर ट्रॅप क्रॉपिंग हे करून आपण कल्चरल प्रॅक्टिसमध्ये कीटकांचे नियंत्रण करू शकतो. त्यानंतर तांत्रिक नियंत्रणामध्ये पाहिल्यानंतर त्यामध्ये विविध प्रकारचे सापळे वापरणे, म्हणजे चिकट सापळे, त्याबरोबर फेरोमेन ट्रॅप, हे ट्रॅप वापरून आपण किडींचे नियंत्रण हे करू शकतो. त्यानंतर जैविक नियंत्रण पाहू. जैविक नियंत्रणामध्ये विविध मित्र कीटकांचा वापर करून, मित्र बुरशींचा वापर करून, त्याचबरोबर वेगवेगळ्या अर्क यांचा वापर करू शकतो. तर सर्वप्रथम मिलीबग ही जी रोग आहे, ही जे डिसीज आहे, ही जी पेस्ट आहे, हिला कंट्रोल करण्यासाठी लेडीबर्ड बिटलचा वापर केला जातो. त्याचबरोबर आळ्यांवर जैविक नियंत्रण म्हणून ट्रायकोकार्डचा वापर करू शकतो. त्यानंतर लॅकॅनिसेलियम लॅकॅनी नावाची मित्रबुरशी वापरून रसशोषक किडींवर आपण हिचा उपयोग केला तर किडींवर नियंत्रण मिळवता येते. त्याचबरोबर नीमार्क, दशपर्णी अर्क असेल या अर्कांचा फवारणीमार्फत उपयोग करून आपण किडींची अटकाव करू शकतो. त्यानंतर बॅक्टेरिया म्हणजेच बॅसिलस थुरिंजिएन्सिस हा बीटी कॉटनमध्ये आपल्याला सहसा आपण ऐकलं असेल, तर या बॅक्टेरियाचा वापर करून देखील आपण किडींवर नियंत्रण मिळवू शकतो. त्यानंतर आपण पाहूया भौतिक नियंत्रण. भौतिक नियंत्रणामध्ये बी लागवडीच्या वेळेस ती काही मिनिटे गरम पाण्यात ठेवून मग पेरणी केल्यास तिच्यावर किडींचा प्रादुर्भाव आपल्याला कमी दिसेल, ज्यामुळे गरम पाण्यामध्ये गेल्यानंतर तेथील सुप्त अवस्थेतील किडी ह्या मरण पावतील. त्यानंतर भौतिक नियंत्रणामध्ये जिथं आपल्याला ज्या झाडावर कीड दिसली त्या झाडावरून कीड ही उचलून गोळा करून रॉकेल किंवा पेट्रोलच्या डब्यात टाकून मारणे हे भौतिक नियंत्रणामध्ये येतं. त्याचबरोबर जे इन्फेस्टेड प्लांट असेल त्याला मुळासकट उपटून जाळून टाकणे हा देखील भौतिक नियंत्रणाचा भाग असतो. हे सर्व करून देखील जर आपल्याला पिकामध्ये किडींचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण रासायनिक नियंत्रणाकडे वळलं पाहिजे. तर रासायनिक औषधांचा वापर करताना त्यांची एकाग्रता म्हणजे कॉन्सन्ट्रेशन हे कमी ठेवलं पाहिजे, ज्यामुळे पिकामध्ये रेसिड्यूचं प्रमाण हे कमी राहील आणि आपल्याला एक्सपोर्ट करताना त्याचा मालाला भाव हा चांगला भेटू शकतो. तर रासायनिक नियंत्रणामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉइड झालं, तसेच कार्बेरिल झालं, एंडोसल्फान झालं, मोनोक्रोटोफॉस झालं, हे असे विविध कीटकनाशक आपण फवारू शकतो. आता हे झालं कीड नियंत्रणाबद्दल. आता पाहू आपण रोग नियंत्रणाबद्दल, एकात्मिक रोग व्यवस्थापन. तर एकात्मिक रोग व्यवस्थापनामध्ये पहिला महत्त्वाचा टप्पा हा पारंपरिक नियंत्रण करू शकतो. पारंपरिक नियंत्रणामध्ये जमिनीची खोलवर नांगरणी करणे, ज्यामुळे उन्हाच्या सूर्यप्रकाशात आल्यानंतर जमीन उन्हाच्या सूर्यप्रकाशात आल्यानंतर जमिनीतली जी घातक बुरशी आहे ही डेड होईल, तिथले मायसेलियम हे मृत पावतील. त्यासोबत आपण पीक लागवडीच्या आधी जिथे मागील पिकांचे धसकटे, त्यांचे अवशेष हे असतील तर ते शेताबाहेर टाकून जाळू शकतो. त्याचबरोबर जिथं आपल्याला रोग दिसतोय ते झाड हे मुळासकट उपटून जाळणे हा पारंपरिक नियंत्रणाचा भाग असतो. त्याचबरोबर ज्या पिकं लागवड करू त्या पिकाचे सीड्स, बियाणं हे रोगमुक्त भागातून आपण निवडलं पाहिजे. त्यानंतर आपण पिकाला सिंचन जेव्हा करतो तर त्याच्या वेळा या ठरवाव्यात आणि त्यांचा पाण्याचा योग्य निचरा कसा होईल याची सोय आपण या पारंपरिक नियंत्रणामध्ये केली पाहिजे. आता आपण पाहू जैविक नियंत्रण. जैविक नियंत्रणामध्ये पिकात जर बुरशीजन्य, जीवाणूजन्य रोग आढळला तर आपण जैविक नियंत्रण म्हणून ट्रायकोडर्मा व्हिरिडी, सुडोमोनास फ्लोरोसन्स यांचा वापर करून आपण रोग हा टाळू शकतो. त्यानंतर जेव्हा आपण बी लागवड करतोय, पेरतोय, त्यावेळेस ट्रायकोडर्मा व्हिरिडी यांची जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला seed borne, soil borne disease हे पाहायला मिळणार नाही किंवा त्यांची तीव्रता ही कमी होऊ शकते. त्यानंतर बी लागवड करण्यापूर्वी तिला सूर्यप्रकाशात वाळवणे, हे देखील त्यामध्ये येते. तदनंतर रोगास प्रतिकार करणाऱ्या व विद्यापीठाकडून शिफारस केल्या जाणाऱ्या संकरित वाणांचा उपयोग हा आपण करू शकतो, ज्यामुळे आपल्याला पिकामध्ये रोगांची तीव्रता ही कमी दिसेल. तर आता पाहूया आता आपण रासायनिक नियंत्रण. रासायनिक नियंत्रणामध्ये आपण पिकामध्ये रोग